असं कृत्य कोणी केलं तर पुन्हा ड्रायव्हरांनो लक्षात ठेवा, 5000 रुपये दंड तुम्हाला भरावाच लागेल आणि चुकीला माफी नाहीये.
आणि पुन्हा एकदा सुंदर अशी गाडी मैदानात जमली बघा. जय शंकर ग्रुप चांदा यांच्या मैदानात जोर धरले. रुपेश पादारे भिस्किट ग्रुप पादिरपाडा बदलापूर बारवी डॅम अशी सुंदर अशी गाडी मैदानात जमली बघा. चला जाऊ द्या गाडी लगेच.
यामशे केतन म्हात्रे म्हात्रेपाडा आपलं देखील हार्दिक स्वागत आहे. अल्पेश म्हात्रे म्हात्रेपाडा आपलं हार्दिक स्वागत आहे. जय बोले ग्रुप म्हात्रेपाडा, सुलतान ग्रुप म्हात्रेपाडा.
तसे आमचे नंदू शेठ धुले कलम,
बघा प्रथम गाडी धावते मैदानात, सुंदर लढत आणि ही शरद पंचांनी पेंडिंग ठेवलेली आहे. तिकडे दोऱ्यावरती कोणी सांगू नका ही आली ती आली, पंच बघतील.
नंदू शेठ धुले कलम यांचं या ठिकाणी सरचे स्वागत आहे. तेजा बैलाचे मालक.
या नंदू भाऊ या जरा कॉमेंट्री बॉक्स मध्ये या, चर्चा आहे. अहो शेंद्रूनवाले जरा कॉमेंट्री बॉक्स मध्ये या. शेंद्रूनवाले तुमचे फेऱ्यावाले वाट बघताय सकाळी 12 वाजल्यापासून.